जतन केली. अहो रत्नासारखी जतन केली. चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. अहो रत्नासारखी जतन केली, रत्नासारखी जतन केली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
आयुष्यभर आईबरोबर भांडणारी, आयुष्यभर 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 आईबरोबर भांडत असणारी, पण ज्या क्षणी सासरी निघते ती आई, सासरी निघते तिची मुलगी, तेव्हा तिच्या आई इतकं पाणी असतं की ते सगळं भांडण, ते सगळं विसरते. कारण का, ती तिची मैत्रीण झालेली असते आणि ती मैत्रीण निघून जात असते आणि त्याच्या आईच्या डोळ्यातले पाणी काय म्हणतं?
माझी आई रडते पदराला धरून, माझी आई रडते पदराला धरून, माझी हरण चालली कळप सोडून, हरण चालली कळप सोडून, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, रत्नासारखी जतन केली, रत्नासारखी जतन केली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
आयुष्यभर इतकी संकट आली, इतके कष्ट झाले, पण कधीच डोळ्यातनं अश्रू न आणणारा बाप ज्यावेळी तिच्या मुलीच्या सासरी जाण्याचा क्षण येतो तेव्हा काय माहिती बाहेर मंडपाजवळ त्याच्या डोळ्यातनं जे अश्रू दिसतात ते अश्रू काय म्हणतात?
माझा बाप रडतो, माझा बाप्पा बाप्पा माझा बाप रडितो, मंडप धरून, माझा बाप रडतो, मंडप धरून, माझं हृदयामधलं काळीज मला चाललं सोडून, हृदयामधलं काळीज मला चाललं सोडून. चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, रत्नासारखी जतन केली, रत्नासारखी जतन केली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
तुझं माझं जमेना, तुझ्या वाचून कदाचित कधीच ना करमेना. बहीण भावाचं भा नातं इतकं अजोड असतं. आजकालच्या मुलांच्या भाषेत सांगायचं झालं तर पार्टनर इन क्राईम अशी बहीण असते. ती बहीण ज्यावेळी निघून जाते पूर्ण आयुष्य डोळ्यासमोर असं फिरून जातं आणि तो भाऊ त्याच्या प्रत्येक हुंदक्यातून काय सांगतो ते बघा.
माझा भाव रडतो, माझा दादा दादा. आमचं निरंजन रडतो गळ्यात पडून, निरंजन रडतो गळ्यात पडून. माझी सोन्याची बाहुली मला चालली सोडून, सोन्याची बाहुली मला चालली सोडून. चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, रतन केली, रत्नासारखी रतन केली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
आईची माया, बापाची माया, भावाची माया सगळं त्या मुलीने पाहिलं. पण त्या मुलीच्या मनामध्ये सासरी जाऊन काय आलं पाहिलं? तिच्या सासरी जाऊन ती पहिलं जाऊन त्या देवीला हेच सांगते की माझ्या आईला, माझ्या भावाला, माझ्या वडिलांना हेच सांग की देवी, मी माझ्या सासरी खूप सुखा सुखात आहे, खूप म्हणजे खूप सुखात आहे. ती काय म्हणते?
अन सांग ना देवी माझ्या भावाला, सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला सुखी हाय मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला सुखी हाय मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला सुखी हाय मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला सुखी हाय मी माझ्या.
गावाला. कुंकू सोडव काळ म्हणे मयाळू ग माझा धनी. कुंकू सोडव काळ म्हणे मयाळू ग माझा धनी. जीवाला माझ्या जीवाला सुखी हाय मी माझ्या गावाला. सांगा देवी माझ्या भावाला भावाला सुखी हाय मी माझ्या गावाला. सांगा देवी माझ्या भावाला भावाला सुखी हाय मी माझ्या गावाला. सांगा देवी माझ्या भावाला भावाला सुखी हाय मी माझ्या गावाला. रडू नको बाळा मी पाण्याला जाते, रडू नको बाळा मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. रडू नको बाळा तू पाण्याला जाते, रडू नको बाळा मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. बाळा मी पाण्याला जाते, बाळा मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.